हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. जुली गाठ ग या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. धैर्यने सावीसाठी लग्न नक्की का केलं याचा आता पर्दाफाश होताना दिसतोय. भाऊंच्या जमिनीसाठी त्याने हे सगळं केल्याचं आता स्पष्टपणे दिसून येतंय. मात्र सावीला या गोष्टींमध्ये अंधारात ठेवलं गेलं. सावीसोबत फक्त एक नाटक करण्यात आलं आणि तेही तिला फसवण्याचं. पाडव्या दिवशी जो धैर्य सावीकडून वचन घेतो की भाऊंच्या जर मला दिलेल्या रस्त्यावर चालायचं असेल आणि मला जर हे घर सोडावं लागलं तर तुम्ही माझी साथ द्याल का, हे फक्त सावीला इम्प्रेस करण्यासाठी होतं. खरं तर धैर्य सावीला फसवत होता आणि ते देखील फक्त त्या जमिनीसाठी. सावीला यातल्या कुठल्याच गोष्टी माहीत नसतात आणि सावी हे वचन देऊन बसते. इकडे भाऊ धैर्याला बोलावून घेतात आणि म्हणतात, माझ्या या संपूर्ण प्रॉपर्टीचे खरे वारसदार तुम्हीच आहात. आणि खरं तर इथे धैर्याचा प्लॅन यशस्वी होतो. दामिनी देखील या प्लॅनमध्ये सामील असते. परंतु आता एक खूप मोठा ट्विस्ट आपल्याला या मालिकेत बघायला मिळणार आहे. हा सगळा प्रकार सुरू असताना सावीकडे एक पेपर येतात, ज्या पेपरवरती लिहिलेलं असतं की मी धैर्य मुजुमदार सावीसोबत फक्त यासाठी लग्न करतोय की मला भाऊंची जमीन माझ्या नावावर करता येईल. आणि हे वाचून तिच्या पायाखालची जमीन सरकते, तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती रडायला लागते. इकडे धैर्य भाऊंनी दिलेली फाईल घेऊन घरी येतो आणि तो सावीसमोर उभा राहतो. त्यावेळेला सावी आणि धैर्य दोघांच्याही डोळ्यात एक आग असते, पण सावी जास्त रडत असते. त्यावर धैर्य तिला विचारतो की काय झालंय नक्की. त्यावर सावी म्हणते, तुम्ही मला फसवलं आहात आणि मला याचं उत्तर आत्ताच्या आत्ता हवंय की तुम्ही हे सगळं का केलंय. खरं तर सावीला सगळ्या गोष्टी समजल्यात आणि आता आपलं भांडं फुटलंय हे धैर्याला माहीत नसतं. त्यामुळे आता सगळ्या गोष्टी कळाल्यामुळे भडका तर उडणारच आहे, पण आता त्याचे परिणाम काय होतील आणि भाऊंची जमिनीचं काय होईल ह्या सगळ्या प्रकरणाचा छडा येणाऱ्या काही भागांमध्ये लागणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.